जोरात. ओके झालं, घोषणा दे एकदा पहिलं. हा द्या, द्या. नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि DP Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण सोलापुरात आहोत. काल या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान झालं, त्यानंतर आज निकाल लागलेला आहे, निकाल झालेला आहे. सध्या आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहोत. या ठिकाणी आपण हनुमाननगरमध्ये आहोत. या ठिकाणी पाहतोय आपण की या ठिकाणी भाजप पुरस्कृत जे उमेदवार होते ते चारी चारी विजय झालेले आहेत. या ठिकाणी गौतम कसबे असतील, अविनाश पाटील असतील, राजश्री कनके असतील, तसेच पूनम काशीद हे चारही उमेदवार या ठिकाणी निवडणुकीसाठी उभारले होते, ते विजय झाले बहुमताने. तर या ठिकाणी आपल्यासोबत हा विजय जल्लोष साजरा करतात पाहू शकता या ठिकाणी गल्लीमध्ये. तर आपल्यासोबत आहेत लखन भाऊ कांबळे, त्यांचे संवाद साधन, काय त्यांच्या भावना आहेत एकंदरीत. भाऊ नमस्ते. काय होय, कष्टाला फळ मिळालंय.
आमच्या कष्टाला फळ मिळालंय,
खूप पळत होता निवडणूकमध्ये, गल्ली गल्लीतनं सगळीकडे ताई या बाहेर करा, या या म्हणत होता, ते सार्थक झालं असं वाटतंय.
ते तुम्हाला बी माहिती आहे, ते तुम्हाला बी माहिती आहे. आणि आमचं कष्ट बी आहे आणि त्यात मामाचा ताकद बी आहे.
हा, मामाचं काम तुम्ही म्हणतो मामानं काम करणार आहे ते आश्वासन.
आश्वासन दिलंय आणि आज बी मामा काय म्हणलंय, आज 16 तारीख आहे, निकालचा तारीख आज आहे, उद्यापासून काम चालू म्हणलं, जल्लोष नाही तरी आम्ही भिवून जल्लोष केला.
हा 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 होय, जल्लोष केला. होय, जल्लोष केला होता गल्लीत सगळे आता गुलाल.
हा हा, का हुकुमशाही नाही, लोकशाही आहे.
हा, लोकशाही बरोबर आहे.
हा, तरी मामा काय म्हणलं, ते शांतीत पार पाडा,
काय होय, काय आता त्यांच्या भावना काय आहेत, काय तुमच्या तोंडून, कारण त्यांचा आपला संपर्क होत नाही.
आम्हाला काम करायचं फक्त.
काम करायचं आहे. बर, हा, आता मतदारांना काय सांगावं आता सगळं?
काम करून घेणे.
तुम्ही सांगा काय काम राहील ते आमच्याकडे पाठवा, आमच्यापर्यंत त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे.
होय, 100% काम करणार आता, कामाचे मतलब.
आम्हाला कामाचे मतलब आहे, दुसरी कशाची नाही.
होय, आता बोलता का, काय म्हणता तुम्ही? बोला. हा ताई, काय म्हणताय? या ठिकाणी गुलाल उधळालाय, आनंद साजरा करायलाय, काय सांगताल?
नाही, आम्हाला छान वाटलं आज, छान वाटलं, आनंद झाला.
हा, छान वाटलं, आनंद झाला. होय, तुमचा उमेदवार निवडून आलाय.
हा हा.
होय, बर बर, काय सांगाल?
<laughs> आ, नाही, आम्हाला ही भरभराट शुभेच्छा आहे आमच्यातर्फे.
शुभेच्छा. हा करायचं.
हा.
तुम्ही सुद्धा काय सांगाल, उमेदवार विजयी झाले त्यांना?
सर्व उमेदवार आमच्या सोबत आहेत,
हा हा हा
आम्ही त्यांच्यासोबत आहे म्हणा.
गेल्या माघारी आमच्या सोबत नव्हते, आता तर मालक बी आहे आणि सर्वे आहेत.
हा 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 हा
आणि आमचे हनुमान नगरचे आमचे माऊली आणि माझा आशीर्वाद
हा हा बर बर हा हा
माऊली काका जय हरे यांचा, हा रामकृष्ण हरे हे आमच्या सोबत आहे, त्यांची बी ताकद आम्हाला भरपूर आहे.
हा रामकृष्ण हरी. हा, बर बर.
हा, आम्ही मिळून काम केल्याबद्दल आम्हाला विजय भेटलेला आहे.
आता प्रभागामध्ये विकास बदल दिसणार
आणि विकास 100% उद्यापासूनच दिसणार.
उद्यापासून दिसणार.
लोक काय म्हणते, मंजूर केल्याशिवाय मी येत नाही, पण मामाने काय केलं, उद्या चालू काम.
हा हा, चालूच केलंय, उद्यापासून चालू असणार प्रभागामध्ये.
100%.
तर पाहू शकता या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आज निकाल जरी लागला असेल, विजय झाला असेल तरी जल्लोष नाही, तर आपल्याला काम करायचं असं त्यांनी सांगितले उमेदवारांनी. अशा पद्धतीने मामा देखील बोलणार आहेत, त्यांची संवाद साधे. मामा नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्कार नमस्कार. आम्हाला
13 वर्षानंतर हनुमान, मी शिवाजी दिगंबर भोसले.
नाव नाव सांगा. हां हां
13 वर्षानंतर आमच्या हनुमाननगरमधलं आहे पूनमताई काशीद, म्हणजे आमच्या भागातलं निवडून दिलेलं आहे आम्ही.
हां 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 हां
आणि त्याचबरोबर चारही उमेदवार सुद्धा आम्ही एकमतानं निवडून दिलेलं आहे.
हो, एक मतन पॅनल बसलेला आहे. काय वाटतंय आपल्याला, कसं वाटतंय?
हा, एक नाही नाही, आता फरक आम्हाला हे चारही उमेदवाराकुंड भरपूर अपेक्षा आहे आणि काम मिळून जाईल,
हां, नक्की होणार.
नक्की होणार.
ओके, काम नक्की होणार असं अपेक्षा आहे त्यांना. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी उद्यापासूनच या ठिकाणी कामाला लागणार अशा पद्धतीने भावना व्यक्त केल्या, जल्लोष साजरा करतात. तरी दर्शक हो, आपण अशा पद्धतीने अपडेट देतोय, तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news, DP news. धन्यवाद.